सर आपला परिचय द्या ना.
प्रमोद रतन पाटील,
गाव,
प्रमोद रतन पाटील.
धार, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
तालुका?
अं, जळगाव हे केळीसाठी फेमस आहे, मग तुम्ही भेंडीसाठी का बरं प्रयोग केला?
आमच्याकडे पाऊस कमी आहे ना, ट्युबवेल ट्युबवेल कमी आहे, पाणी कमी आहे.
पाऊस पाऊस कमी आहे.
एक दिवस आड थोडा.
हा हा एक दिवसात
आता परवाच्या दिवशी पावणे सात क्विंटल निघाली, आज पावणे आज पावणे आठ क्विंटल निघाली, एक क्विंटल वाढली.
पावणे सात क्विंटल म्हणजे लगेच एक क्विंटल वाढली एका दिवसाने.
एक दिवस आड फक्त,
एक दिवस आड
एका दिवसाआड. आज गॅप दिला ना, उद्या
एक दिवस आड
हा,
लगेच तोडावं लागेल.
लगेच. आता कालचा दिवस गॅप राहील, परवाच्या दिवशी कमीत कमी आठ साडेआठ क्विंटल निघेलच, साडेआठ निघेलच,
साडेआठ क्विंटल निघणार, म्हणजे एका दिवस गेला का एक क्विंटल वाढला,
वाढली असं.
वाढला.
आणि वातावरण
हे एव्हरेज आहे. अच्छा, तुम्ही सगळे भेंडी उत्पादक शेतकरी मित्र आहेत
हो
हा हो
इथं आता.
आता
परंतु हे सर आता येते तर म्हणत होते की केमिकल पेक्षा ही जी वैदिकची भेंडी, या भेंडीला रेट जास्त भेटतोय.
हा हा मग ते तर
हो,
फरक फरक
क्वालिटीचा फरक पडतो मग
क्वालिटी
पडतोय भाव भावचा
ते.
पंधरा वर्षापासून तो रिजेक्ट पाहिजे होता, तो मिळाला नाही, पण आता या वर्षी त्यांना हा रिजेक्ट मिळाला.
भावाचा फरक आहे असं असं.
पंधरा वर्षापासून
हा पंधरा
पंधरा
हा, पंधरा
पंधरा लावतोय
वर्षापासून
वर्षापासून.
हा या जमिनीत.
आम्ही, पण असा रिझल्ट मिळत नव्हता ना.
रिजेक्ट मिळाला नाही आणि आता हा रिजेक्ट मिळाला, त्याच्यामुळे क्वालिटी बी चांगली दिसते
इत- इतके फुटवे कधीच निघाले नाही होते, कधी इतके फुटवे फुटवे निघाले नाही.
हा,
हा का?
हा निघालेच नाही इतके फुटवे असं.
आणि मोडायला बी एकदम तकलीफ होत नाही, काही नाही.
अच्छा,
बायांना हँगलोच घालतो
नाही तर काही वेळेस आहे ना, भेंडी मोडायला रासायनिक फवारा मारावा लागतो मोडण्यासाठी.
हा आता कमीत कमी सतरा दिवस झाले फवारा मारायला,
त्याच्यावर. आणि अगोदर आपण कॉटन टेप लावायचो बोटाला आणि बोट असे फुटून जायचे, ते
हं.
सतरा दिवस झाले फवारा मारायला.
आता ते फुटत नाही बोट. पहिले अगोदर आपण असे कॉटन टेप गुंडाळायचो, मग ते मोडायला तकलीफ जायची, बोट फुटून जायचे.
हां
हम्म.
हां
आता तसंच मोडायला तकलीफ होत नाही.
हां मोडायला तकलीफ होत नाही म्हणजे इथं प्र- काय करून दाखव बरं.
म्हणजे आता ही भेंडी तुमची, आता ही भेंडी
हे स हे हे दोर राहते ना,
हा
लगेच मूर्ती बुवा नाही तर ती बोलशी येते डायरेक्ट.
हे इथून न मुडता इथूनच मुडते.
अच्छा, केमिकलच्या भेंडीमध्ये असा प्रॉब्लेम
असं हा.
हा, इथूनच मुडते ती
चालू आहे.
हा
हा असा प्रॉब्लेम येतो बुवा असं.
आणि अशी आपल्याला पाहिजे, ती
हां,
म्हणजे आता
अशी मिळत नाही होते
नाही तर मग काही काही अशी येते,
आपली फेकली जाते ना बाजूला.
वर आणि ही साईडला फेकून जावं लागते.
अशी अशी येते, काही काही
ही काय
हा
अशी आले म्हणजे कसं हे मुडत नाही, नाही नाही तर असा प्रॉब्लेम येतो बुवा असं असं.
कामाची राहत नाही, ही चांगली राहते पण ही कामाची नाही ना,
तो वेस्ट झाला मग आता ना.
हा वेस्ट येतो बुवा असं.
वेस्टेज आले. हे गुरांना खाऊ घालावं लागतं मग.
म्हणजे हा प्रॉब्लेम तुमचा कधीपासून होता? तो म्हणजे बँडेज वगैरे तुम्ही नडतो तो केमिकल मध्ये तुम्हाला त्रास होत नव्हता,
हो,
केमिकल त्रास होता ना,
तो तो
त्रास होतो.
हे फले आपले तोडणारे आहेत ना, आपल्या शेतात लावले यांनी, हे
लावायला लागत होता केमिकल मध्ये.
तुम्ही तोडायचे.
तोडणारे आहेत ना असं.
हा,
या वर्षी आता तो प्रॉब्लेम
काही नाही, सॉल्व
सोय झाला भाऊ असं.
म्हणजे बिलकुल
झाला,
नाही
सॉल्व्ह झाला.
हा
फरकच आहे.
सॉल्व झाला.
हा.
तर तुमचा पूर्वीचा अनुभव आणि आता ह्या भेंडीचा अनुभव काय अनुभव आहे?
आता मी म्हणजे आमच्या गावात पंधरा वीस वर्षापासून भेंडीचे पीक करताय आम्ही.
हां हां हां
हो, आता शेतकरी आम्हाला नेहमी नेहमी देतो, मग आम्ही दरवर्षी भेंडीचे जे पीक करता.
हां हां हां
तर यावर्षी कसं आहे, दरवर्षीला भेंडी लावली का मग सुरुवात झाली का डायरेक्ट पूर्ण म्हणजे बोटं फुटून जाता.
हं, हं.
अच्छा.
फुटून जातं म्हणजे रक्त येतं.
हा, रक्त येऊन जातं अक्षरशः मुळां
हा का?
हा.
मुळाच्या टायमाला.
हा हा हा.
आणि यावर्षी कसं आहे, आता बाबांनी सांगितलं आपल्या इथं भेंडी लावा बुवा तुम्ही.
हम्म.
मग आम्ही भेंडी लावली, काय खत खूत टाकलं ते,
हम्म. हम्म.
बर.
पण आता जे बोंडशी तुटतं ते तुटत नाही.
हम्म.
हाताला बघून घ्या तुम्ही, रक्तरूप त्रास काही नाही बुवा.
म्हणजे त्रास होत नाही हाताला. म्हणजे
जखम हाताला होत नाही.
हा
म्हणजे वैदिकचे समजा तुम्ही यावर्षी सरांनी वापर केला, त्याच्यामुळे तुमची भेंडी तोडायला वगैरे एकदम सॉफ्ट झाली, म्हणजे हाताला त्रास वगैरे.
हा हा, त्रास काहीच नाही बुवा कोणाला.
ओके ओके.
होता फवाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही आता सांगत होते की किती दिवस झालेला स्प्रे केलेला नाही, एक पण स्प्रे नाही केला.
सतरा दिवसापासून
हम्म
नाही, आडी आडी होती ना
हा
हम्म फक्त आडी होती, दुसरं काही नाही.
सतरा एक खत टाकल्यापासून म्हणजे कमी झाला फव- फवारण्याचे प्रमाण.
बर. जेव्हापासून जेव्हा SCt वैदिकचा वापर केलाय
आठ आठ दिवसात मारायचा फवारा आम्ही.
पूर्वी.
त्याच्या आधी
हम्म
हा, त्याच्या आधी सतरा दिवस होऊन गेले आज,
आणि वापर केल्यानंतर म्हणजे तुमचा स्प्रे पण पन्नास टक्के कमी झाला.
कमी झाला बुवा असं.
हा,
अच्छा, म्हणजे साधारणतः जर त्याचा खर्च पकडला तर किती व्हायचा स्प्रेचा?
तरी एक फवारणीचा खर्च तीन हजार रुपये.
आणि आता
आता म्हणजे सतरा पासून बनायचे, सतरा दिवसापासून
एक फवारणी
सतरा दिवस म्हणजे एक
आता
बंद झाले बुवा, एक
फवारणी
थोडं कमीच होईल ना मग, आता
सांगतो.
तीन हजार.
म्हणजे
पंधराशे होईल
हा, असं
जिथं अं,
असं, पंधराशे रुपये होईल आता पासून.
जिथे आठ दिवस मारा फवारणी करायची ना, आता पंधरा
हा.
हा,
पंधरा दिवस म्हणजे
दिवस
दोन तीन फवारा होत
तीन हजार रुपये.
असं आहे ना.
होत ना,
हा, पंधरा
हम्म.
तिथं आता आम्ही एकच फवारा मारलाय बुवा, असं पकडून.
दिवसाआड तीन हजार रुपये. म्हणजे साधारणतः तीन हजार रुपयाचा एक स्प्रे.
हा,
हा, एकशे दो, दोन दोन फवारणी झाल्या असते बुवा असं
जर कॅल्क्युलेशन केलं तर तुमचे दहा हजार रुपयाचा, बरोबर? म्हणजे महिन्या
नऊ दहा हजार रुपये
सतरा दिवसामध्ये.
महिन्यामध्ये तुमचा दहा हजार रुपयाचा स्प्रे
हो.
हा, बरोबर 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 बरोबर.
वाचला.
हा
आणि हे खत किती किती हजार टाकलं तुम्ही जास्तीत जास्त?
हे आम्ही चाळीस गुन्हा टाकले.
चाळीस गुण आहे.
हा,
पण ती ही किती दिवसापूर्वी टाकल्या?
हे चोवीस दिवस झाले आज, चोवीस दिवस झाले.
चोवीस दिवसामध्ये. चोवीस दिवसामध्ये तुमचे दहा हजार रुपये ते हेच वसूल झाले.
हो.
हा हा, बरोबर.
बाकी भेंडीची क्वालिटी वगैरे
भेंडीची क्वालिटी चांगली
अं, सरांनी एल एस क्यू ट्रीटमेंट पण केलेली,
अच्छा, एल एस पण केलेली का?
एल एस केलेले
ही इथं केली,
शिलाजीत केली होती आपण.
शिलाजी ट्रीटमेंट.
इथून इथून तिकडे केली,
अच्छा.
बरं, काय अनुभव आहे त्या ट्रीटमेंटचा?
इथून तिकडे केली.
अनुभव काय आहे?
फुटवे चांगले निघाले ना त्याला.
ती ट्रीटमेंट केल्यानंतर?
हम्म हम्म
हा हा, फुटवे चांगले निघाले,
अच्छा, म्हणजे त्याच्या आधी कमी फुटवे होते आणि हे किरण एल एस क्यू शिलाजी
कमी फुटवे होते बुवा असं. हा, पहिल्यांदा इथं केलं आम्ही, करून पाहू बुवा म्हणतो कसं काय काय नाही असं.
हम्म हम्म
भीती होती, रिझल्ट भेटतो का नाही?
हा, भीती, हा, असं आहे ना, रिझल्ट मिळत मिळत का नाही असं
कसं आहे बुवा, आता शेतकरी आहे.
सरांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित, म्हणजे घरी आले होते सर आपले.
असं.
हा हा
हा, यांच्या घरी गेलो तुम्ही पहिले
हा, घरी घरी आले होते सर, कमीत कमी एक दोन तास माझ्या घरी बसले,
हा.
असं.
अच्छा, हा.
सगळ्या गोष्टी समजवल्या, काय कसं की तुम्ही बिंदास करा.
आता विश्वास पटतोय का?
नाही, आता तर पूर्ण आता दुसरा डोस द्यायचा आहे.
हम्म
द्यायचंच आहे.
हा, दुसरा डोस द्यायचा आहे आता.
ते पहिले दोन महिने आणि आता वापर केल्यानंतरचे दोन महिने याच्यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
हा, फरक आहे, फरक आहे, पुष्कळ फरक आहे.
काय पण नक्की
म्हणजे फुटव्यांच्या प्रमाण जास्त वाढलं ना, इतके फुटवे नव्हते पहिल्यांदा असं.
फुटवे वाढले वैदिकचा वापर. बर,
हम्म आणि थोडस पिवसड पिवसरपणा होता
कुठे नव्हते, पिंगट येत होती भेंडी,
हा
पहिले.
पूर्ण अशी पिंगट येत होती.
आधी
आता क्वालिटी झाली.
आता ही क्वालिटी कार क्वालिटी येते
आता बघा तुम्ही, ही क्वालिटी आहे म्हणजे
बर.
नाही तर मग काही
एकदम हिरवी.
एकदम.
आधी पिवळ नवीन फुट नवीन फुटवे पिवळे निघायचे आधी,
पिवसर दिसायची.
नाही नाही, ही
नाही नाही ते नाही,
भेंडी पिवळी
सुरुवातची भेंडी सुद्धा
फक्त
निघायची ना.
भेंडीच पिवळी
पिवळी यायची,
हा,
हा
निघायची
भेंडी
पिवळी यायची.
सुरुवातला
पिवळी निघायची.
आता
आणि आता एकदम
आणि ही जे अशी क्वालिटी
इतकी क्वालिटी आहे ना,
एकदम क्वालिटी आहे ना त्याला.
आहे, ही अशी क्वालिटी नाही होती त्या टायमाला.
क्वालिटी पण डाऊन होती.
हो,
हा, डाऊन होते. आणि आता ही जशी हिरवी दिसते
आता ही
असं
ना, ही अशी क्वालिटी नाही होती.
हा
आता ही
क्या बात आहे.
थोडस
अशी क्वालिटी नव्हती ना.
हिरवी दिसते.
आता हे प्लॉट आहे, बरोबर आहे का नाही?
हा बर.
आता हे प्लॉट बी बघून घ्या तुम्ही आणि बाजूचा बी प्लॉट बघून घ्या,
हा, बाजूचा प्लॉट बघून रस्त्यावरच
बाजूचा
त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच रिझल्ट समजणार की समस्या काय
आहे, पिवसर येते भेंडी ती.
बाजूचा वैदिकचा प्लॉट आहे का?
आहे बुवा.
नाही, दुसऱ्या
नाही, रासायनिक आहे,
हा
रायसानी.
रासायनिक आहे.
रासायनिक.
हा
रासायनिकचा आहे
हा
हा, रायसानी इथंच आहे.
आणि हा वैदिकचा आहे.
हा,
हा
हा,
वैदिकचा.
म्हणजे वैदिकचा प्लॉट हिरवा आहे आणि
हा
हा, हिरवा
रासायनिकचा
पिवसर आहे.
पिवसर येते भेंडी भाऊ, असं
पिवळसर.
हा
बरं, रोगराईचं प्रमाण कसं आहे?
भेंडी पिवसर येते.
आता भेंडी पीक म्हणलं तर खतरनाक कीड वगैरे असते,
हा, ते तर आहे.
हा
कीड भरपूर राहतोय.
या प्लॉटवर तर कुठं काही दिसत नाही
नाही, केळीचं प्रमाण कमी आहे.
नाही.
बरोबर.
हा,
हम्म
म्हणजे तुमचा कीडचा प्रॉब्लेम
सॉईल झाला भाऊ
नाही आहे.
सॉल्व्ह झाला,
हा
असं आहे.
बरोबर.
एक खत टाकल्यानंतर पंधरा दि आठ दहा दिवसापासून सुरुवात होऊन गेली ती.
हम्म
हा हा, आठ दहा दिवसापासून, आठ दहा दिवस.
सुरुवात होऊन गेली. ओके. साधारणतः आता केमिकलची भेंडी तुम्ही ही भेंडी मार्केट तोडून कुठं पाठवता?
वाशी मार्केटला.
मुंबई वाशी मार्केट.
हम्म
हा, मुंबई वाशी गेली भेंडी. आज तोडाच होता ना,
आमच्या गावची भेंडी प्रसिद्ध आहे दारशिरी म्हणून तिकडे
आज
अच्छा, तिकडं
हम्म
वाशी मार्केट.
भेंडीचा तोडाच होता ना.
डायरेक्ट वाशी
शेतकरी पार्टी,
हा, वाशी मार्केट.
मार्केटला जाते.
शेतकरी म्हणजे भाड्यावरती
शेतकरी भांडीमध्ये गाडी जाते इथून.
शेतकरी पार्टीमध्ये
हा हा
भाडं नाही.
भाडं त्यांना आपण द्यायचं आणि ते आपले माल तिकडून विकून
सहा रुपये किलोने भाडं जातं क्विंटल मागे.
किती
आज क्विंटल मागे दोनशे रुपयाचा फरक पडतो क्विंटल मागे डायरेक्ट.
क्वालिटी आहे त्याला. समोरच्या
क्विंटल मागे.
ही बाकीची बाकीची रासायनिक जर स- सोळा रुपये गेली तर ही अठरा रुपये जाते.
प्लॉटला जर
म्हणजे दोन रुपये फिक्स रेट
हा,
हो
हा, म्हणजे दोनशे रुपये क्विंटल मागे, आठ क्विंटल मागे सोळाशे रुपये.
जास्त भेटतात.
एक दिवस आड जास्त मिळत आहे.
जास्त, तुमचं भाडं इथंच निघतंय,
हो,
हा, सोळाशे रुपये एक दिवस आड जास्त.
म्हणजे हा तर बोनस निघाला.
हा,
बोनस निघतोय दिवाळीचा.
मग
<laughs> दिवाळी अजून लांब आहे, तवर तर लय बोनस भेटत आहे तुम्हाला.
हा
म्हणजे दिवाळी या वर्षी चांगली जाणार आहे.
तेव्हा भेटेल तेव्हा भेटेल, पण आताच भेटून जातोय.
<laughs>
तोडे तोडे किती झाले आतापर्यंत?
चोवीस तोडे झाले आता.
चोवीस तोडे झाले.
हा चोवीस झाले आणि
हा, चोवीस तोडे झाले.
नव्वद दिवसात, फक्त नव्वद दिवसात
आज हा हो
हा हा हा, तीन म्हणजे चोवीस दिन
किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
नव्वद शंभर दिवस.
अठ्ठेचाळीस,
नव्वद शंभर दिवसाचा प्लॉट आहे.
तीन महिने दहा दिवसाचा प्लॉट आहे संपूर्ण.
शंभर दिवसाच्या. शंभर, हा हा हा
म्हणजे शंभर दिवसात थोडे चोवीस.
चोवीस तोडे झाले. एक दिवस आड तोडावे लागते तिला.
नाही, ते जो आहे ना दादा, भेंडी दोन महिन्यानंतरच निघायला सुरुवात
हा
मग
होते.
हा, असं येते पावसाळ्याची.
बरोबर. म्हणजे साधारणतः ते वरचे साठ दिवस मायनस करा आपण,
हा, मायनस करा.
हा
म्हणजे हे पन्नासच दिवस,
पाय
हा, बरोबर. आठ चोवीस दोन अठ्ठेचाळीस दिवस.
पन्नास दिवसात हा म्हणजे पन्नास दिवसात चोवीस तोडे,
हा, चोवीस तोडे, चोवीस तोडे झाले.
चोवीस तोडे.
म्हणजे दिवसाआड एक तोडा.
हा हा,
दिवसाआड एक तोडा.
आता साधारणतः दिवसाआड एक तोडा म्हणजे पंचवीसच दिवस तोडले तुम्ही.
हम्म
बरोबर बरोबर.
हो,
पंचवीस दिवसात किती क्विंटल भेंडी हार्वेस्ट झाली?
पंचवीस दिवसात कमीत कमी एक टन माल निघाला.
एक टन पंचवीस दिवसात निघाला.
हा हा,
त्या एक टनाचे पैसे किती झाले?
एक टनाचे कसं भाव मार्केटमध्ये सहा रुपये बी जाते, पाच रुपये जाते,
तरी एक अंदाज आकडा सांगा, एक आकडा.
मार्का मार्केट असते सर ते.
म्हणजे सरासरी आपल्याला दहा रुपये किलो पडली ती.
दहा रुपये किलो
हा
हा, एक लाखाचा माल झाला बुवा.
पंचवीस दिवसामध्ये,
हा हा, चोवीस तोड्यामध्ये.
चोवीस तोड्यामध्ये.
हम्म
हा, एक लाखाचा माल.
तुम्ही जर केमिकल वरती वापरत असते तर असं झालं असतं.
नाही, इतकं झाला नसता, खर्च जास्त झाला
नाही, खर्च जास्त झाला असता आणि
हम्म
असता
मायनस मध्ये गेलो असतो
खर्च झाला असतं
आणि भेंडी बी इतकी कवर झाली नसते असं.
आणि मायनस मध्ये गेलो असतो अजून परत.
असं असतं.
तुम्हाला काय वाटतं, जर वैदिक तुम्हाला भेटलंच नसतं तर?
नाही मग प्लॉट लवकर हे झाला असताना.
खराब झाला असता.
खराब
हा
खराब झाला.
झाला असता.
असं आणि असं नि- इतकं निघाला नसताना आज जास्त दिवस चालणार आहे ते आता.
अच्छा, जास्त दिवस चालणार आहे.
मग
हा ताकद लागली ना तिला आता, आता जास्त दिवस
जास्त दिवस चालेल,
अजून तर लय चालणार ते.
चालेल ते आता.
दिवाळीपर्यंत चालेल ते,
इथं असं हे शंभर शंभर तोडे करणारे भेंडीवाले, शंभर शंभर तोडे, शंभर एकशे दहा तोडे
आता जर एक डोस झाला ना तिचा कम्प्लीट डिसेंबर पर्यंत चालेल ती,
डिसेंबर पर्यंत.
तोडे करून अं, काढता आणि काही काटून
हा,
डिसेंबर पर्यंत चालेल ती.
पर्यंत टाकता,
डिसेंबर पर्यंत चालेल.
अजून जर एक डोस दिला तर दिला आता आता
आणि शेवटी वरच्या आपटून गेलो की हे आम्ही अर्धा म्हणून कापून टाकतो, मग खालून
कापून टाकतो.
असं खालून इतके फुटवे निघता ना,
माल तयार करतो आपण.
हा, पण आता हे बघा, याची जर झाडाची हेल्थ बघितली, झाड एकदम कसं आहे, ताकदवार आहे.
पुष्कळ फुटवे निघता, ताकदवर आहे.
याचे नवीन निघणारे फुटवे वगैरे,
जोमदार फुटे.
फुटवे बी फुटवे बी चांगली क्वालिटी पण आहे ना एकदम असं.
आता एक एक
बरोबर ना?
हा
झाडाला कमीत कमी पाच सहा पाच सहा भेंडी.
फुटवे क्वालिटी निघाले, माल पण क्वालिटीच निघणार आहे.
हम्म.
एक एक झाडावर काय काय चार चार पाच पाच भेंडी तोडावं लागते, असं पाच पाच
इकडं बघा ना तुम्ही लय.
आता इथं किती किती
भेंडी तोडावं लागते एक एक झाडावर.
एका झाडावर पाच पाच भेंड्या.
आता पुढच्या तोड्याला इथून काही बी जातं, पाच सहा भेंडी निघेल.
हा फुट्यामुळे
किलो एक कॅरेट किती किलोचं निघतंय
पस्तीस किलोच्या, पस्तीस किलो तेहतीस किलो.
पस्तीस बत्तीस
साधारणतः? केमिकल वरती जर तुमची केमिकलची भेंडी किती लांब असते आणि वैदिकची भेंडी किती लांब आहे?
नाही हि- हिची साईज वाढली बरं.
हम्म.
वाढली का?
हा हिची साईज वाढली
हा, साईज वाढली,
हम्म.
आणि वजन बी वाढलं तिचं,
वजन वाढतं.
वजन पण वाढलं, कडकपणा.
कडकपणा येतोय भेंडीला आता एकदम. हा हा कडकपणा
म्हणजे अशी भेंडी जर आपण तोडली
हे लगेच मोडते.
हे पहा
तर लगेच आणि आवाज,
हम्म.
कटकनी आवाज येतो नाही असं.
आणि जशी केमिकलची जरा तोडायला
चिवट जाते ती.
हा चिवट जाते ती असं
शेवट जात.
चिवट जाते,
असं
हा.
जाते
लब्बर सारखे चालते.
म्हणजे कडकपणा यायला आला बुवा याला.
लब्बर सारखे
हा असं
कडकपणा या भेंडी. पण तुम्हाला खाण्यात मध्ये काही बदल जाणवला का केमिकलची भेंडी आणि वैदिक भेंडीची?
खाण्यात बी चव फरक पडला ना. हा फरक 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 आहे, काही फरक आहे,
फरक आहे. चवीला आंबट लागते वैदिकची,
हम्म.
एकदम चव लागते याची.
हम्म.
आंबट लागते थोडी.
हा
आंबट लागते.
खायला,
नाही नाही याची चव चांगली लागते बा पहिली भेंडीपेक्षा, रासायनिक भेंडीपेक्षा,
आंबट गिंबट नाही.
जसं गावरान भेंड राहतं आपल्याला
असं
हा, असं असं.
तसं
जसं गावठी भेंड
म्हणजे
त्या पद्धतीने.
सारखं.
आपले गावरान भेंडी राहते तशी चव आली बुवा.
म्हणजे हिच्यामध्ये जे काही पौष्टिक आणि औषधी गुणधर्म थोडक्यात वाढले.
बरोबर.
हम्म.
पूर्वी अशी भेंडी खायला भेटायची, पूर्वीची ज्या भेंडीची टेस्ट आहे ती याच्यामध्ये यायला
हम्म.
आहे.
लागली, बरोबर.
जास्त आहे बुवा.
वरून नवीन फुटवे चालू आहे, नवीन तुमची सेटिंग पण चालू आहे.
हे रासायनिक खत दिलं होतं ना ते पहिल्यांदा इतके फुट गोंडली नव्हती इतकी.
हा
हम्म.
हा, सुरुवातीला ज्यावेळेस वापर केला होता त्यावेळेस
हम्म.
हा तो त्याला तेव्हा दिलं ना मग आठ दहा तोडे चालली आणि गोंडली डायरेक्ट कमी होऊन गेली डायरेक्ट.
त्या त्या टायमाला
हम्म.
म्हणजे रिवर्स आली.
हा यांना विचारून घ्या ना,
रिवर्स झाली होती.
रिवर्स झाले होते.
रोज झाली होती. बापरे म्हणता आजपर्यंत इतकं असं तर काही पाहिलं नाही मला म्हटलं मी. मग युट्यूबवर मी तर पाहत होतो, चला म्हणलं आता भरोसा ठेवायलाच लागेल आता, चला म्हटलं आता.
हा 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 मग नंतर
मग मटेरियल घेऊन आलो डायरेक्ट.
हा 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 म्हणजे केमिकल शेतीपेक्षा आपली जी वैदिक शेती म्हणजे ही आपण पूर्णपणे
आपल्याला कसं सुरुवातीला जरा असा खर्च वाटतोय जरासा, पण आपला फवारणीचा खर्च कमी होतोय ना,
हा
मग.
हा हे महत्वाचं आहे.
हम्म.
असं आहे ना, फवारणीचा खर्च कमी होतोय आपल्याला.
जिथं आठ दिवसामध्ये होत आहे तिथे सतरा अठरा दिवस पर्यंत लागत नाहीये.
सुरुवातीला वा आम्ही त्या दिवस मटेरियल आणलं पण लोक म्हणे इतके बॅगा टाकताय तुम्ही असं म्हणत होते.
कोण लोक म्हणायचे का
कोणी? हा कोणी बी
हम्म.
तुम्हाला नावं ठेवत होते?
चाळीस, हा चाळीस बॅगा टाकल्या म्हणे, बापरे म्हणे
हम्म.
पन्नास बॅगा नेला
चाळीस.
हम्म.
त्यांनी शिवाय.
हा चाळीस इथे टाकल्या, गावाजवळ शेती आहे एक बिघा, तिथे दहा टाकल्या, तिथे याच्यापेक्षा भारी
हा, तिथं काय भेंडीच आहे.
भेंडी.
हा ते गावाजवळ.
प्लाट आहे आणखी मग
गावाजवळच.
हम्म.
हा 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 याच्यापेक्षा पण भारी आहे.
भारी प्लॉट याच्यापेक्षा बी.
हम्म.
हा, यापेक्षा भारी आहे.
अरे वा,
आणि पलपलात एकदम हिरवीगार क्वालिटी आहे आणि फुटे बी असे आहेत ना,
खतरनाक.
हम्म.
हा, याच्यापेक्षा पण भारी.
याच्यापेक्षा बी भारी फुटे आहेत.
हम्म.
हा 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 जेवढे गावाजवळ.
जवळच आहे गावाजवळ.
बरं, त्यावेळेस आता लोक तुम्हाला नावं ठेवत होते, पण
हम्म.
हा, नाव ठेवतो त्यांना.
आता आता प्लॉटची सिच्युएशन बघून काय म्हणणं आहे?
आम्हाला बी पाच पाच गोणे आणून द्या बुवा, आम्ही बी ट्राय करून पाहतो बुवा.
<laughs> सगळ्यांना पाहिजे आता.
एक एक समोरचे शेतकरी भेटले ना मला,
हा.
हा हा
ते आम्हाला बी आणून द्या म्हणे.
आता तुम्ही हा प्लॉट बी बघा
हा
बापरे, भेंडी आहे काय म्हटलंय.
आणि समोरच्या वालाच्या बी प्लॉट बघा, तुम्हाला लगेच कळेल की काय परिस्थिती आहे बुवा.
हा, लगेच असं.
अच्छा,
हे पहा, भुसभुशीतपणा वाढला पहा.
भुसभुशीतपणा वाढलाय. अच्छा, हम्म,
हे पहा, मायक्रोरायझर वाढला, बरोबर.
मुळ्या पण
हे पहा,
इतर वर्ष हा.
वाढल्यात, पांढऱ्या मुळ्या.
हे पहा, हे पहा मुळ्या,
अरे या खा बाहेर नाही झालं मुया.
हम्म,
हे पहा,
हम्म.
हे पहा,
हाताने मा- तुम्ही माती उकरता, पूर्वीचा काय अनुभव आहे? समजा माती पूर्वी पूर्वी
कडकपणा येतो. हा, कडकपणा येतो पूर्वी.
केमिकल
पूर्वी कडकपणा होता.
हा, कडकपणा येतो असं
केमिकल मुळे कडकपणा येतो. अच्छा, आणि वैदिक मुळे जमीन
भुसभुशीत होती.
भुसभुशीत होते बाजू,
भुसभुशीत राहते.
हम्म, हम्म, हम्म.
अरे वा, म्हणजे तुम्ही जर हे जमिनीत वापरत गेले तर तुमची जमीन कशी होणार आहे?
हा,
सुपीकता वाढेल ना आणि हा रोगराईचा खर्च कमी होईल असं.
सुपीकता शंभर टक्के वाढणार आहे, रोगराईचा खर्च कमी होणार आहे. बरोबर. आता बरं, याच्यावरती किती स्प्रे मारले आळीसाठी
असं आता आतापर्यंत का वैदिक वापरल्यापासून एकच मारला ना,
आपलं वैदिक वापरल्यापासून?
एकच मारलाय.
चोवीस किती दिवस झाले वापरून वैदिक?
म्हणजे सतरा दिवस स्प्रे स्प्रे मारायला,
सतरा
हम्म.
सतरा दिवस.
सतरा दिवस झाले.
हा,
हम्म.
परंतु हे वापरून किती दिवस झाले आता टोटल आपलं
हे चोवीस दिवस,
बेसल डोस टाकून किती दिवस झाले?
चोवीस दिवस झाले.
चोवीस दिवस झाले.
चोवीस दिवसात.
हम्म
हम्म.
चोवीस दिवस
म्हणजे चोवीस दिवसात तुमचा फक्त एकच स्प्रे,
बस.
एकच स्प्रे
एकच स्प्रे झाला आहे.
तो पण आळीवरती.
आळीवर.
हा, आडीवरती झाला.
आणि हेच जर हीच जर भेंडी तुमची केमिकल वरती असती तर किती स्प्रे झाले असते?
दोन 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 स्प्रे झाले असते.
दोन दोन स्प्रे दोन स्प्रे झाले असते, दोन स्प्रे झाले असते.
बरोबर.
हम्म.
एका स्प्रेचा खर्च तीन हजार,
दोन स्प्रे
तीन हजार रुपये, तीन हजार
म्हणजे
तीन हजार
रुपये, सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये तिथं. आणि या स्प्रेचा खर्च किती झाला आपल्या
कशाचा?
आता तीन हजार.
आळीचा?
अडीचा तीन हजार रुपये फक्त.
तीन हजार रुपये, म्हणजे पन्नास
हा,
तीन हजार रुपये
टक्के तुमचा खर्च.
खर्च वा वाचला बुवा.
कम झाला.
बरोबर. म्हणजे वैदिक शेतीमध्ये हे सिद्ध झाले की तुमचा खर्च पन्नास टक्के कमी होणार
हम्म.
वाचतोय,
आहे, प्लस उत्पादन पन्नास टक्के, म्हणजे उत्पादन
हो,
वाढतंय,
केमिकलच्या तुलनेत डबल वाढणार आहे.
वाढलंय वाढलंय.
डबल वाढ.
बरोबर.
हा,
म्हणजे ही वैदिक शेती जी आहे ही शेतकऱ्यांसाठी एकदम
चांगली आहे,
चांगला आहे बुवा.
उपलब्ध
फायदेशीर आहे.
हा,
फायदेशीर
आहे, फायदेशीर आहे.
फायदेशीर ठरतंय बुवा.
असं असं आहे.
नक्कीच. जे तुम्ही सगळे भेंडी उत्पादक शेतकरी मित्र आहे, भेंडी उत्पादक शेतकरी मित्रांसमोर एक सगळ्यात महत्व मोठं आव्हान असतं की काय, बागामध्ये किंवा मग तुमच्या भेंडीमध्ये आळीपासून तिला वाचवणं.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे गुरफाटून जाता आणि
हो हो.
हो,
बरोबर बरोबर बरोबर.
केमिकल मारता,
हा.
केमिकल
त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आळीवरती स्प्रे वगैरे करता.
हम्म.
बरोबर.
हम्म.
आळी थांबते का ती, काय वाटतं तुम्हाला?
नाही थांबत, तेवढा पुरती थांबते एक दोन
नाही थांबत, तेवढा पुरते थांबते
एक दोन
दिवस.
एक दोन दिवस
दिवस झालं,
हा,
बस.
एक दोन दिवस फवारणी झाली
असं
हा
तिथला पुरतं मन समाधान होतं फवाऱ्याचं,
तसं तसं ते जागेवर येऊन जाते ते, असं आहे ते.
हा, परत तीच पोझिशन
आणि बस परत तेच ते पोझिशन.
तर तीच पोझिशन असते.
लई दोन चार आठ दिवसामध्ये तीस पोझिशन येऊन जाते अजून परत.
हा.
म्हणजे परत पहिले पाडे पंचावन्न,
हा,
हा हा, पंप
हो.
पहिला
परत वाढ.
आणि
स्टेपला आलो की लगे अजून परत त्या स्टेपला जाऊन भिडतो माणूस.
पंप उतरू नका, उतरूच नका बुवा तुम्ही, पंप चालू ठेवा बुवा.
असं आहे ते.
हो, स्प्रे मारावाच लागतो,
असं असतं ना.
असं
हा.
पाठीवरचा पंप.
उतरूच नका बुवा तुम्ही,
उतरावायचंच नाही.
हा.
चालू ठेवा.
बरं, जेव्हापासून
इकडे तोडणी झाली की लगे इकडे स्प्रे मारायचा,
चार तोडे झाले की फवारणी मारा, चार तोडे झाले की
हा.
आ- आठ दिवसामध्ये
फवारणी मारा.
मारा.
म्हणजे तिकडं तिकडच्या बँकेतून पैसे आणायचे आणि इकडच्या बँकेत
हा,
नाही, इथे इथे
टाकायचे
असं आहे आता काय,
टाकायचे,
आणि आपण काय करायचं फक्त हमाली.
फक्त आम्हाला
आम्हाला करायचे.
हमाली करायची इथं
करायचे बस.
<laughs> पण वैदिक शेतीमध्ये असं आहे का,
नाही,
नाही,
नाही.
इकडच्या बँकेतून पैसे काढायचे आणि डायरेक्ट खिशात घालायचे,
फिक्स फिक्स मध्ये ठेवून
खिशात.
खिशात घालायचे खिशामध्ये
द्यायचे असं आहे.
बरोबर. पण जेव्हापासून तुम्ही वैदिकचा स्प्रे केलाय तेव्हापासून तुम्हाला वाटलं की परत तुमच्या पिकावर आळी आली?
नाही
नाही,
नाही.
नाही नाही, सतरा दिवस होऊन गेले आज.
अजून बी आवश्यकता
आळीच नाही
आडी नाही अजून, अजून बी आडी नाही,
नाही,
अजून पण आवश्यकता.
अजून आवश्यकता नाही. नाही तर हे ना अशी वाकडी होऊन जाते
आवश्यकता नाहीये,
हा.
भेंडी,
हा
गाडी दिसते ना बारीक गाडी दिसते ना.
लगेच समजून जायचं आडी आली बुवा असं.
बरोबर. हम्म. म्हणजे सतरा दिवसापासून एक पण स्प्रे नाही,
नाही.
नाही.
म्हणजे आपण जो स्प्रे केला तो पण पोषणावरतीच केला.
आता आता
हो.
क्वालिटी
आज म्हणजे कमीत कमी आठ क्विंटल मागे आहे ना, कमीत कमी तीस किलो खराब
हा,
बरं.
निघते बस. नाही तर रासायनिक मध्ये आहे ना पंधरा सात पाच वर्षी एक क्विंटल निघायची खराब.
तीस किलो, एक क्विंटल.
आठ क्विंटल आठ क्विंटल मागे
आठ आठ क्विंटल मध्ये आठ क्विंटल
आठ क्विंटल मागे.
आणि आता ती किती निघते?
तीस तीस एक किलो फक्त.
पंचवीस तीस किलो फक्त, पंचवीस किंवा तीस किलो बस.
अच्छा, तुम्हाला हे जर झिरो पर्सेंट वरती आणायचं असेल तर तुम्हाला झाडाला आणखी काय करायला लागेल, ताकद द्यायला लागेल.
हम्म.
ताकद द्यावी लागेल. बरोबर
तुमचं डायरेक्ट म्हणजे आठ क्विंटल मागं तुमचं एकही भेंडी खराब नाही निघणार, एवढी
हम्म.
बरोबर आहे.
वैदिक मध्ये काय क्षमता आहे.
आणि
हो.
आता तुमचं हा
फवारणी फवारणी बी सतरा दिवस झाले तर एक महिन्याने मारावं लागेल मग, जरा अजून जर ताकद दिली तर
हो.
बरोबर.
असं आहे.
असं.
म्हणजे ही जी कॅपॅसिटी आहे तुम्ही ओळखून त्या तुलनेत त्याला पोषण द्या, म्हणजे जेणेकरून
बरोबर बरोबर.
हम्म.
तुमची भेंडी खराब नाही होणार. तरी पण तुमची भेंडी खराब होण्याचं प्रमाण खूप कमी झाले.
कमी झाला, कमी कमी
हो.
कमी झालं.
कमी झाला.
त्याच्यानंतर खूप सुंदर अनुभव आहे.
हा.
चला मग SCt वैदिक सोबत तुम्हाला खूप छान अनुभव भेटले. रेग्युलर वापर चालू ठेवा, काही
हम्म.
बरं, आम्ही काय म्हणतो मग ते आडीचे प्रॉब्लेम सांगून द्या ना आम्हाला मग काय
वाटलं तर शंभर टक्के
हा,
हा आळीचा प्रॉब्लेम
कशामुळे
कशामुळे पडते?
सांगतो, काही अडचण नाही मग.
येते बुवा ते असं, काय शेतकरी उभे आहे.